रविवार दिनांक 22 जून 2025 रोजी काशी हिंदी विद्यापीठ वाराणसी उत्तर प्रदेश maharashtra शाखेच्या वतीने शासकीय विश्रामगृह बांधकाम विभाग तिवसा येथे विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला प्रमुख पाहुणे विद्यापीठाचे कुलपती अध्यक्ष म्हणून डॉक्टर संभाजी बाविस्कर, विक्रमशिला हिंदी विद्यापीठ भागलपूर बिहार maharashtra शाखा हे उपस्थित होते व मुकुंद तिरतकर उपाध्यक्ष विद्यापीठ maharashtra शाखा तसेच उपाध्यक्ष विकास कुबडे नागपूर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अजय सुरटकर यांची काशी हिंदी विद्यापीठाच्या विदर्भ विभाग प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या सभेकरिता उपस्थित दिलीप शापामोहन, डॉक्टर संतोष राऊत चांदूर रेल्वे, हेमंत मिठे धामणगाव, आकाश भालेकर, प्राध्यापक जयंत इंगोले अमरावती, पंकज धुर्वे, पत्रकार हेमंत निखाडे, नंदकिशोर मते पत्रकार. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी अध्यक्ष डॉक्टर संभाजी बाविस्कर, कुलपती काशी हिंदी विद्यापीठ वाराणसी उत्तर प्रदेश यांनी विद्यापीठाबाबत सर्वांना माहिती दिली, तसेच मार्गदर्शन सुद्धा करण्यात आलं. आणि यापुढे या सभेमध्ये हिंदी साहित्य संमेलन व पुरस्कार वितरण सोहळा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गुरुकुंज आश्रम येथे आयोजित करण्याकरिता मार्गदर्शन केलं आणि 26-27 ऑक्टोबरला शनिवार व रविवारला साहित्य संमेलन घ्यायचं या सभेमध्ये सर्वानुमते ठराव घेण्यात आला. या सभेचं आयोजन मुकुंद तिरतकर, काशी हिंदी विद्यापीठ वाराणसी उत्तर प्रदेश व विक्रमशिला हिंदी विद्यापीठ भागलपूर बिहार maharashtra शाखा उपाध्यक्ष तसेच विदर्भ प्रमुख अजय सुरटकर तिवसा यांनी आयोजन केलं. सभेचे आभार प्रदर्शन अजय सुरटकर यांनी केलंय. तिवसा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते.
विद्यासागर ही डिलीट PhDच्या वर. आणि याचा निकष काय आहे? ज्या व्यक्तीने कमीत कमी ग्रॅज्युएशन पूर्ण करणारा असावा, BA pass कोणत्याही फॅकल्टीमध्ये, कोणत्याही शाखेमध्ये, त्याच्यानंतर त्याचा बायोडाटा, त्याने काम काय काय केलं आणि फोटो आणि पंजीकरणची जी राशी असेल ती घेतली जाते. तो BA नसेल पण इतर संस्थांमध्ये त्याचा सत्कार झालेला असेल प्रमाणपत्र घेऊन, कमीत कमी 3 संस्था, अशा संस्था कोणत्याला 3 प्रमाणपत्र जर मिळाले असेल तर आम्ही त्याला PhD म्हणजे विद्या वाचस्पती सन्मानपूर्वक देतो. अशा पद्धतीनं हे थोडक्यामध्ये आमचं हे नियोजन आहे. आणि ज्यावेळेस आम्ही साहित्यातसुद्धा पुरस्कार देतो, सन्मान करतो. साहित्यरत्न आहे, साहित्य शिरोमणी, भारत गौरव, महाकवी, शिक्षावीर शिरोमणी, प्रोफेसर, टीचर्स, डॉक्टर्स अशा लोकांनाही आम्ही देत असतो. पत्रकार शिरोमणी, पत्रकार रत्न, चॅनल शिरोमणी, त्याच्यानंतर समाजसेवी रत्न, समाजसेवा शिरोमणी, विधी शिरोमणी जे वकील आहेत यांनी गोरगरिबांसाठी समाजासाठी चांगली सेवा केली, त्यांचासुद्धा आम्ही सन्मान करतो.
आणि आम्हाला गेल्या महिना दीड महिन्यापासून संपर्कात होते. त्यांनी सांगितलं ते विद्यापीठाची तुम्ही कल्पना दिली, काय काय प्रोग्राम तुम्ही राबवता, काय काय एज्युकेशन देता आणि याच्यामध्ये तुम्ही काय काय डेव्हलपमेंट केलं, हे बऱ्याचशा गोष्टीची आपली समोरासमोर चर्चा झाली. आज तुम्ही औपचारिक बैठक या ठिकाणी बोलावले, साहेबांना बोलावलं, नागपूरवरूनही आपले पाहुणे मंडळी आले आणि त्यांनीसुद्धा या ठिकाणी आपले विचार मांडले. खरं म्हणजे आपण जो एक इश्यू हाती घेतला की त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जे प्रत्येक समाजामधले बाहेर फेकलेले विस्थापित लोक, त्यांचे जे विद्यार्थी, त्यांचे जे मुलं एक प्रवाहाच्या बाहेर आहे, त्याला प्रवाहात आणण्यासाठी जर तुमच्या आपल्या संस्थेच्या माध्यमातून, विद्यापीठाच्या माध्यमातून जर चांगलं काम होत असेल आणि एक स्वयंभूत आपल्या पायावर उभं होऊन जर या ठिकाणचा बेरोजगारीचा प्रमाणामध्ये जर समजा जी वाढ झालेली आहे त्यामध्ये जर कमी होत असेल आणि रोजगार, स्वतंत्र रोजगार इथल्या मुलामुलींना जर भेटत असेल तर याच्यासारखं पुण्याचं काम कुठलंच नाही. आणि त्या कामामध्ये आपली संस्था, आपलं विद्यापीठ हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करून राहिलेलं आहे.